यामध्ये हत्या किंवा खून असं निश्चितपणे सुरुवातीला सांगता येत नसतं. जेव्हा अकस्मात मृत्यू दाखल होतात त्यामध्ये सखोल चौकशी केली जाते, संबंधितांचे जबाब नोंदवले जातात. सखोल चौकशी अंतीच त्यामध्ये निष्कर्षाप्रत पोलीस प्रशासन हे येतं.
याच्यामध्ये आव्हान काय राहील आता तुमचं नागरिकांना?
नागरिकांना आमचं हे आवाहन राहील की अशा प्रकारे जे काही प्रसारमाध्यमांद्वारे जे गैरसमज पसरवले जात आहेत त्यावर विश्वास ठेवू नये. पोलीस प्रशासन हे आपल्या मदतीसाठी सदैव तत्पर आहे. त्याचप्रमाणे खुनासारखे किंवा हत्येसारखे जे गंभीर गुन्हे आहेत त्यामध्ये तर आम्ही अधिकच सतर्क असतो. परंतु हे 109 हे कुठलेही हत्या किंवा खून नसून ते अकस्मात मृत्यूच आहेत. काही प्रसारमाध्यमांमध्ये अशा चुकीच्या बातम्या येत आहेत. नक्कीच आम्ही त्यांना नोटीस देण्याचा आमचा मानस आहे. आम्ही त्यांच्याकडे देखील काही त्याबाबतचं काही सत्य आहे का किंवा त्यांच्याकडे काही पुरावे आहेत का याबाबत निश्चितच आम्ही संबंधितांना चौकशी करणार आहोत.